नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील छत्रपती संभाजी महाराज चौक घोटावडे फाटा या ठिकाणी. खरं तर आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्याध्यक्ष सन्माननीय सागर मारणे हे एक दिवसाच्या अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर अन्नपाणी त्यांनी सेवन केलेलं नाही. त्यांच्याबरोबर असणारे हे सर्व पदाधिकारी आणि यांच्या उपस्थितीमध्ये असणारे सागर मारणे, जाणून घेणार आहोत आपण सागर मारणे यांच्याकडून की आजचा जो हा उप अमरण एक दिवसाचं उपोषण अन्न पाणी न सेवन करता खरं तर सकाळपासून बसलेले आहेत. जाणून घेऊयात सागर मारणे यांच्याकडनं आजच्या या उपोषणासंबंध संदर्भातली सविस्तर माहिती. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या उपोषणाच्या पाठीमागील काय कारण आहे? खरं तर तुम्ही सकाळपासून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवून भारतीय जनता पार्टीचा गमछा घालून खरं तर आज तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. काय कारण आहे यामागे?
खरं तर आपण सर्व छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे लोकनेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये बावन्न दिवसामध्ये एकशे पंधरा सभा घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना ताकद दिली. कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, पण काही प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या जागा घटल्या. त्या घटल्याचं सर्व दुःख आदरणीय फडणवीस साहेबांनी स्वतःवरती ओढून घेतलं. जबाबदारी स्वीकारली की जबाबदारी माझी एकट्याची आहे, तर ते पूर्ण चुकीचं आहे. फडणवीस साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना ताकद दिली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन भारतीय जनता पार्टीचा महायुतीच्या नेत्यांचा उमेदवाराचा प्रचार केला, पण एक कार्यकर्ता म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडलो. याच्यामध्ये फडणवीस साहेबांची कुठेही ते मात्र सुद्धा चुकी नाहीये, त्याची जबाबदारी नाहीये, कारण त्यांनी त्यांची जबाबदारी पूर्णपणे मनापासून पूर्ण केली आहे. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडलो आहे आणि ह्या दृष्टीतनं फडणवीस साहेब म्हणले होते की मी आता माझा राजीनामा देणार आहे, पक्ष संघटनेत काम करणार आहे. तर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला असं वाटतं की फडणवीस साहेब प्रशासनात राहूनच संघटनेचं काम करावं, कारण कार्यकर्त्यांच्या असंख्य अडचणी असतात, त्या अडचणी प्रशासनात राहूनच माणूस सोडू शकतो. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी कुठेही आपला राजीनामा देऊ नये, संघटनेत काम करावं, प्रशासनातही काम करावं, ही आमची मनापासून इच्छा आहे, त्यांना प्रार्थना आहे. म्हणून त्यांना समर्थन करण्यासाठी आज आम्ही इथं एक दिवस निर्जल निरंकार उपोषण केलेलं आहे.
खरं पाहिलं तर आज फडणवीस साहेबांनी जी जबाबदारी स्वीकारली आहे आणि आपणही आज या ठिकाणी पाहिलं तर मुळशी तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्याध्यक्षपदी काम करताय. मुळशीमध्ये देखील राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस, शिवसेना असे एकत्र येऊन जे उमेदवार होत्या ह्या उमेदवारांना मुळशीमध्ये सुद्धा मतदान कमी झालेलं आहे. ह्याची जबाबदारी बाबतीत काय सांगाल तुम्ही?
विषय जेव्हा नरेंद्र मोदींनी आपकी बार चारसो पार हा नारा दिला तेव्हा विरोधी पक्षांनी एक फेक नेरेटिव्ह तयार केला की आबा मोदीजी संविधान बदलणार आहेत, काँग्रेस म्हणलं की आम्ही वर्षाला एक लाख रुपये देणार आहे, कुणी सांगितलं की दंगे घडवणार आहेत, कुणी सांगितलं की आरक्षण संपवणार आहे. हे विरोधकांनी एक फेक नेरेटिव्ह तयार केलं आणि त्या फेक नेरेटिव्हला कुठेतरी सामान्य जनता बळी पडली आणि आम्ही एक कार्यकर्ता म्हणून कुठेतरी लोकांची जनतेची समजूत काढण्यात कमी पडलो. नरेंद्र मोदीजी असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, ते आपल्या प्रत्येक सभेतून भाषणातून लोकांना सांगत होते की कसल्याही संविधान बदलले जाणार नाही, कोणाचे आरक्षण कमी केले जाणार नाही. पण एक कार्यकर्ता म्हणून आम्ही घरोघरी जाऊन लोकांचं मतपरिवर्तन करण्यात कुठेतरी कमी पडलो, याची खंत आहे आम्हाला. यामध्ये कुठल्याही नेत्याची जबाबदारी नाही आहे.
पण आज जर पाहिलं मुळशी तालुक्यामध्ये जे राजकीय नेते आहेत ह्यांच्या गावामध्ये सुप्रियाताईला मताधिक्य जास्त आहे, काय सांगाल तुम्ही?
आता लोकांचं मतपरिवर्तन झालं की बाबा ताईंनी काम त्यांच्या भागात कसं केलेलं आहे कसं नाही. कुठं आता बघितलं आपण हिंजवडी, मान, I T, Bavdhan या क्षेत्रामध्ये महायुतीला मतदान जास्त आलेलं आहे. तर जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागात ताईंना मतदान जास्त झालेलं आहे. तर अशा गोष्टी राजकारणात हे चढ उतार होत असतात, पण त्याची जबाबदारी सामूहिक जबाबदारी असते, कार्यकर्त्यांची जबाबदारी असते, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी असते. पण नेता म्हणून नरेंद्र मोदींनी आणि फडणवीस साहेबांनी शंभर टक्केपेक्षा त्यांचं जास्त योगदान दिलेलं आहे. कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांनी कुठेतरी आपले चूक मान्य करून येणाऱ्या विधानसभेला मोठ्या जोमाने दमाने एकत्रित करून लोकांचं मतपरिवर्तन करून महायुतीला पूर्ण जिंकून दिले पाहिजे.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना काय संदेश द्याल?
माझी फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे, साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका, तुम्ही प्रशासनात राहूनच काम करा, कारण माझ्यासारख्या हजारो युवकांचे प्रेरणास्थान तुम्ही आहात, शक्तिस्थान तुम्ही आहात. मागील पंधरा दिवसातली फक्त एक तुम्हाला गोष्ट सांगतो, माझा एक जवळील सहकारी आहे, त्या सहकार्यावरती प्राणघातक हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतरनी साडेचार तास तो हॉस्पिटलला होता. साडेचार तास हॉस्पिटलला असताना त्याच्यापाशी कोणीही पोचले नाही. मी पहाटे चार वाजता फडणवीस साहेबांच्या पी एनना फोन केला, सहा वाजता रिटर्न मला मेसेज आला आणि त्याच दिवशी बारा वाजता मला एस पी साहेबांनी बोलून घेतलं. त्या मुलाचा मोफत हॉस्पिटलला मोफत सगळा खर्च झाला. त्या जे ज्यांनी कृत्य केलं त्यांच्यावर तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला. अशा वेळी अशा माझ्या सामान्य कार्यकर्त्याला पहाटे चार वाजता जो माणूस फोन उचलतो, ज्या व्यक्तीची टीम मला मदत करते, अशा व्यक्तीच्या समर्थनार्थ आम्ही कायम रोडवर येऊ, उपोषणाला बसू आणि त्या व्यक्तीचं आम्ही शेवटपर्यंत असू.
तुमच्या या उपोषणाची दखल संबंधित विभागाचे कोणी अधिकारी यांनी भेट दिली आपल्या उपोषणाला?
मी अगोदरच सर्वांची सर्व जागा मालकाची परवानगी काढली होती, पोलीस डिपार्टमेंटला पत्र दिलं होतं, त्यांची रिसिप्ट कॉपी आली. सकाळी एक शिपाई आले होते, ते पण येऊन भेटून गेले.
काय संदेश काय राहील आता हा?
माझा संदेश हेच आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की साहेब, आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये राजीनामा देऊ नका. तुम्ही आमच्यासारख्या हजारो युवकांचे शक्तिस्थान आहेत, प्रेरणास्थान आहेत, ऊर्जास्थान आहेत. तुमच्यामुळे आमच्यासारखा कार्यकर्ता, ग्रामीण भागातला कार्यकर्ता टिकून आहे. आता आम्हाला ताकद द्यायला कोणीही नाही आहे. आपल्या मार्फत जी ताकद भेटते ती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आम्ही आमची चुकी मान्य करून पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला ह्याहीपेक्षा नवीन दमाने जोमाने काम करून महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रात आणू.
खरंच आज जर पाहिलं तर मुळशी तालुक्यातून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून हा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना जो मेसेज देण्यात आलेला आहे, या मेसेजची दखल my Marathi twenty four into seven news चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नक्कीच घेतील अशी अपेक्षा बाळगतो. कॅमेरामन हरीश म्हात्रेसह संपादक पप्पू गांधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.